हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर चला, मी मुंबईला कशी संक्रांत साजरी करते ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर बघा, जिथे प्रथम आपल्याला पूजा मांडायची आहे तिथे ना ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिथे रांगोळी काढायची आहे स्वस्तिक आणि श्री, कारण त्याच्यावरती आपल्याला पाटा ठेवायचा असतो. मग त्याच्या श्री आणि रांगोळी स्वस्तिक काढल्यावर त्याच्यावर हळदी कुंकू आणि तांदूळ टाकायचे थोडे आणि नंतर त्याच्यावरती छोटा लाल पाटा ठेवायचा आणि नंतर मग त्याच्यावर लाल कपडा अंथरून मग त्याच्यावरती मूर्ती ठेवायची विठ्ठल रुक्माईची, कारण मंदिरात जाणं पॉसिबल नसल्यामुळे मग घरी अशीच पूजा. आणि हे बघा, हे वाण असतं, ह्याचं खूप म्हणजे खूप मान आहे संक्रांतीला. कोणी भोगी दिवशीच करतं, पण मी संक्रांत दिवशीच करते, संक्रांती दिवशीच, कारण माझी आई करायची. याच्यामध्ये वठाणे, हरभरे, गाजर, ते गव्हाच्या लोंब्या, परत शेंगदाणे, बोर असे पदार्थ असतात सगळे, म्हणजे आपले जे ह्या सीझनमध्ये भेटतात तेवढे. कारण ह्याला खूप मान आहे संक्रांतीला, कारण हे वाण ह्या बोळ्यामध्ये भरायचं असतं. ह्या बोळ्या बघा भोगी दिवशीच घेतात आणि आणून तशाच पुसून हळदी कुंकू लावूनच तिथे झाकून ठेवतात आमच्याकडे. म्हणजे माझी आई अशीच करायची माझ्या गावी. आणि त्याच्यात संक्रांती दिवशी त्या पुसून धुवून स्वच्छ मग त्याला हळदी कुंकू असं लावलं जातं पाचही बोळ्यांना. बघा तिथे एक आणि त्याच्यावर एका बोळीवरती झाकण ठेवलं जातं. माहीत नाही का आपण अशीच परंपरा आहे जे तुम्हाला त्याच्यावर ब्राऊन कलरचं झाकण दिसत असेल. इकडे अशाच बोळ्या भेटतात, पण मला ना ह्या बोळ्या काळ्या म्हणजे खूप शोधाव्या लागल्या त्यावेळेस ह्या काळ्या भेटल्या, नाही तर ब्राऊनच भेटायच्या. कारण काळ्याच बोळ्यांचा मान आहे खरं तर. परंपरा आपण जपली पाहिजे. ते आता रंगीत वगैरे निघालेले आहेत, मला नाही पटत. तर ह्या काळ्या बोळ्यांचा मान आहे, त्यामुळे खूप हॅप्पी होते की मला त्या भेटल्या इकडे. आणि त्याच्यामध्ये हे वाण बघा असं भरून घेतात आणि असं पाच ताटामध्ये बघताय ना तुम्ही, असं ठेवून वाण हे असं भरून घेतलं जातं. आणि नंतर ह्या बोळ्या मग आपण जिथे पूजा मग अशी मुर मांड मांडायची आहे तिथे ह्या ठेवल्या जातात. विठ्ठल रुक्माईची तिथे आपण मूर्ती ठेवलेली आहे तिथे. हे बघा इथे इथे पानाचे विडे वगैरे ठेवायचे, फूल वगैरे वाहिलं देवांना, मग त्या पानांवरती सुपारी, बदाम, हळकुंड आणि हे ठेवून घ्यायचं पाच आपल्याला वेफर भेटतात ते. आणि त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू वगैरे लावायचं. तरी गावाकडे कसं मंदिरात वगैरे जातात, कारण गावी प्रत्येक मंदिर असतंच, राम मंदिर किंवा विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तिथे सगळ्या बायका जातात, एकमेकांना ओवसतात, हळदी कुंकू लावतात आणि एकमेकांची ओटी भरतात हे वाण देऊन, हा तिळगुळ देतात. तर तिथे ओवसा म्हणतात त्याला, ओवसणे असं बोलतात. तर गावी सगळे, पण इथे कसं मुंबईला अशी पद्धत म्हणजे कोणाला माहिती नाही आहे. बिल्डिंगमध्ये कोण कुठून कोण कुठून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले असतात, वेगवेगळ्या गावा गावाकडून म्हणा, त्यामुळे त्यांची पद्धत वेगळी असते. सहसा आमच्या माझ्या बिल्डिंगमध्ये तर तिळगुळच देतात, अशी ही पद्धत नाही करत. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आहेत बाजूच्या, ते करतात. मग म्हणजे त्याही ला मग आमच्या इकडच्याच आहेत लातूरच्या. ते असं मांडून घ्यायची बघा ही पूजा, अशी मी मांडते पूजा. आणि नंतर मग.
हे बघा, हे जे तुम्हाला मी दाखवते ना, ह्याला चुडे बोलतात. हे लाखेचे असतात. हे पण खूप मान आहे ह्याला. हे सौभाग्याचंच एक लक्षण समजा ह्याला समजतातच आहे नाही असं. आणि हे सौभाग्यवती स्त्रियांनाच त्या दिवशी घालतात चुडे. गावाकडे तर बापरे, हात भरून जातो चुड्यांनी. म्हणजे जर सुवासनीला बसवतात आणि बसवलेलं चांगलं असतं आणि दिलेलं पण. मग मंदिरात ठेवायचं आणि सुगड्यांना ठेवायचे. पाच जे बोळ्या आहेत त्याला सुगडे बोलतात. तर अशी नंतर मी थोडी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि नंतर बघा, तुम्ही बघू शकता पूजा मी कशी म्हणजे मांडते. आणि अशीच दरवर्षी मी पूजा करते. मला प्रत्येक सण करायला आवडतोच आवडतो आणि मी करतेच वेळात वेळ काढून. मला सगळे बोलतात, तुझं फोटोशूट, पूजा सगळं जिथलं तिथं तू कशी काय करते ते मलाच माहिती आहे मी कसं मॅनेज करते ते. तर हे बघा, नंतर फायनली माझी पूजा आता मांडून झालेली आहे. समई वगैरे रांगोळी काढून झालेली आहे. आणि नंतर मग आता इथं पूजा करायची. गावी कसं मंदिरात जातात असं ओसायला घेऊन. बोळी दिसते ब्राऊन कलरची जी ठेवलेलं आहे हे झाकण, ते कसं एक बोळी घ्यायची झाकलेली ताटामध्ये, मग हळदी कुंकू असं घेतात आणि एका ह्याच्यामध्ये पितळेच्या म्हणजे टोपमध्ये असतं किंवा ताटामध्ये मान आहे आणि ते मग घेऊन मंदिरात जायचं. तर बघा, फायनली माझी अशी पूजा, मग धूप वगैरे मी लावलेला आहे आणि पाया पहिले बघा असं ताट करतात. पितळेचंच शक्यतो मान आहे. त्याच्यामध्ये मग एक बोळी घेऊन हळदी कुंकू आणि तिळगुळ घेऊन आणि वाण घेऊन जातात, कारण ते ओवसा म्हणतात. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की ते ओटी भरायची असते सुवासिनीची. मग मी इथंच पूजा वगैरे करून घेते घरी. आणि घरी पूजा वगैरे करून झाली की मग मी बिल्डिंगमधल्याच बाई बघा बोळीतलं वाण घेऊन वौसा करत असतात. मग मी इथं सुगड्यांना आणि विठ्ठल रुक्माईला ओवसलं आणि नंतर मंदिरामध्ये आणि नंतर तुळशीला पण मी ओवसलं. आणि तुळशीला वगैरे ओवसतात मग. आणि नंतर मग पाच बायांचे तरी मान असतो की ओटी भरायची असते, ओवसा द्यायचा असतो त्यांना, कारण ते संक्रांतीचा मानच असतो. मग माझी इथे बघा तुम्ही पूजा झालेली आहे. आणि इकडे पतंग पण ठेवतात, इकडे पतंग पण उडवतात आणि गावी सहसा नाही पण इकडे मुंबईला उडवतात. मग नंतर मी पण पाच बिल्डिंगमधल्या लेडीज बोलून त्यांची वटी वगैरे भरते, वाण देते त्यांना पण आणि ह्यांना पण मी चुडे वगैरे बसवते आणि नंतर त्यांची ओटी वगैरे भरून आपल्या गावाकडे जसं पद्धत करतात तसंच करते. तर कसं वाटला तुम्हाला माझा हा ब्लॉग, तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझी मुंबईची संक्रांत पण तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. बाय.